नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही पद्धत मला नाही वाटत की खूप जणांनी केली असेल, तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. तर सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत. तर मी इथे पाच टमाटर घेतले मीडियम साईजचे आणि यासोबतच हॉटेलवाल्यांचं जे सिक्रेट असतं म्हणजे बीटरूट आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी इथे अर्धा बीटरूट घेतला आहे आणि तो मस्त असा कट करून घेतला आहे, तोच आपल्याला याच्यासोबत टाकायचा आहे, यानी कलर खूप छान येईल. आणि आता आपण याची मस्त बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी मस्त अशी कलर बघा किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीनेच पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये बीट घातल्यामुळे कलर बघा किती मस्त आलेला आहे. तर चला आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. तर आता इथे गॅसवर मी एक कुकर ठेवलाय, याच्यामध्ये तीन चम्मच तेल घालून घ्यायचंय. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत बटर. तर बटरनी मस्त चव लागते पावभाजीची आणि पावभाजीमध्ये बटर नक्कीच टाका म्हणजे चव खूप छान लागेल. छान बटर असं मेल्ट झालंय. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलंय. आता याच्यामध्ये घालायचं एक कांदा. तर अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, मी इथे तीन ते चार कांदे घेतले. या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांदे अगदी मस्त सॉफ्ट झाले पाहिजे तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांदे कोणी कोणी खूप कमी पण टाकतात, पण मला जास्त आवडतात म्हणून मी इथे जास्त घातले. तर या पद्धतीने बघू शकता कांदे बघा किती मस्त सॉफ्ट झाले आहेत, कलर बघू शकता. याच पद्धतीने कांदे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. कांदे मस्त झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट. तर मी अद्रक लसूणची पेस्ट थोडी जास्तच घातली आहे, याचा फ्लेवर खूप छान लागतो पावभाजीमध्ये. तर आता आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत कच्चा असा वास याचा जात नाही तोपर्यंत मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा मस्त शिजली गेलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत जे आपण टमाटर आणि बीटची पेस्ट बनवली होती ते ते सगळे याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी घालते एक चमचा तिखट, म्हणजे हे थोडंसं तेज आहे त्याच्यामुळे लाल तिखट घालायचं आहे. सोबतच कलरसाठी मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालते. पाव चमचा हळद घालायचा आहे, हळद खूप जास्त नाही घालायची आहे, अगदी थोडी हळद घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहोत आणि एक चमचा धने पावडर घालायचं आहे.
आणि मी इथे तीन चमचे पावभाजी मसाला घेतला आहे, तर तुम्ही कुठलाही ब्रँडचा पावभाजी मसाला घेऊ शकता. तर तीन चमचे घेतले आहेत, सोबतच आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत टमाटर शिजत नाही आणि जे हे ग्रेव्ही आहे थोडी घट्टसर होत नाही तोपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत थोडंसं साईडनी तेल सुटत नाही तोपर्यंत मस्त शिजवून घेणार आहोत. तर आता आपण याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे मसाला आहे तो छान असा शिजला जाईल. तर मी आता याला झाकून ठेवून देते पाच ते सहा मिनिटं. तर पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत, आता आपण मसाला बघून घेऊया. तर इथे बघू शकता, साईडनी बघू शकता तेल असं थोडंसं तेल सुटायला लागलंय, म्हणजे मसाला आपला छान परतून झालेला आहे, थोडा ड्राय पण झालेला आहे. याच पद्धतीने मसाला छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे टमाटर छान शिजले गेले पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. तर मी इथे एक वाटी बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा घालायचा आहे. गाजर घेतली आहे, सग-, सगळी जी भाजी आहे मी इथे कच्ची घेतलेली आहे. गाजर घालायचं आहे, शिमला मिरची घालून घेऊया, सोबतच फ्लावर घालायचा आहे, फुलकोबी. आणि मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एक एक वाटीच घेतलेल्या आहे. तर भाज्या काही कमी जास्त पण होऊ शकतात. आणि यासोबतच मी इथे हिरवे वाटाणे घेतले आहेत एक वाटी. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर या पद्धतीने बनवाल तर तुमची पावभाजी जी आहे कधीच पानचट लागणार नाही, कारण आपण हे जे मसाल्यामध्ये आपण याला शिजवतो त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते. आणि अगदी सोपी पद्धतीने आहे, जास्त भांडे भरवायची गरज नाही आहे, एकाच कुकरमध्ये आपण याला बनवू शकतो. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ते सव्वा दोन वाटी पाणी घालणार आहे. तर मी इथे दोन वाटी घातलेत, परत थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी तुम्ही नंतर पण टाकू शकता लागेल तर. तर आता आपण एवढंच घालून घेऊया, लागलं तर परत टाकता येतं. आणि आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला कुकरचं झाकण लावून याला कमीत कमी पाच सिट्ट्या होऊ द्यायचं आहे. तर ते तुमच्या कुकरवर डिपेंड करतं, म्हणजे तुमचा कुकर कसा आहे त्याच्यामध्ये कधी लवकर होतं कधी नाही होत. तर मी ते पाच सिट्ट्या होऊ देते. पाच सिट्ट्या झाल्यानंतर आपण याला खोलून बघून घेऊया. पाच सिट्ट्यामध्ये भाज्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत, बघू शकता मस्त शिजल्या आहेत. तर आता आपण एका मॅशरने याला मॅश करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मस्त असं मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली पावभाजी बनवण्याची ते मला नक्की कळवा. आणि जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे बघू शकता मस्त असं मी इथे मॅश करून घेतलं आहे, बघू शकता भाज्या अगदी मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण याला एक तडका देणार आहोत. तर तडक्या पॅनमध्ये मी बटर घालून घेते. तर हा तडका ऑप्शनल आहे, पण बटरचा जो तडका लागतो त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आणि याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालून घेते, अगदी पाव चम्मच, म्हणजे हे जास्त तिखट नाही आहे. आणि हा जो तडका आहे तो आपण आपल्या पावभाजीवर घालून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. याच्यावर मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला ही पद्धत आवडली की नाही मला नक्की कळवा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी ते दोन पाव घेतले आहेत, ते पण मस्त असे तव्यावर शेकून घेतलेले आहे. सोबतच बारीक चिरलेला कांदा, थोडासा निंबू आणि आपण आता पावभाजी बनवून घेतली आहे ते एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. खायला खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त याच्यावर बटर घालायचं आहे, मस्तच चव लागते, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त पावभाजीवर निंबू कांदा घालून मस्त याच्यावर ताव मारून घ्यायचं आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care, enjoy.